वन डे ट्रिपसाठी छान प्लेस.
कसं आहे?
हा फुलाला लागलाय त्या पाणी.
ओ my God, पाणीच पाणी. हा मागच्या वर्षी रील मध्ये फेमस झाला, त्यानंतर लोक इकडे यायला लागले. Hi guys, welcome to my new blog. आणि आज आपण चाललोय, पाऊस पण चांगला येते, वातावरण चांगलं झालंय, कुठंतरी फिरायला. आणि मायरा पण आपल्या संग. मायरा हाय कर, हाय. व्हिडिओ आवडेल नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तुम्ही करायला विसरता, तुम्ही करणार तर आम्हाला चांगलं वाटेल आणि व्हिडिओ बनवायला मजा पण येते. जसं तुम्ही आमच्या शॉर्ट व्हिडिओला बघता, लाईक करता, तसं ब्लॉगला पण करा. ब्लॉगिंगला आपण उतरलोय आता हळूहळू, तर चांगलं होईल कॉन्टेंट. नवीन आहे आता जरा, म्हणून जमत नाही. Okay bye. आणि आता आम्ही सगळे चाललो आहे. आता आम्ही चाललोय पिंपरीमधनं हिंजवडीला. हिंजवडीतनं 5 किलोमीटरचा फरक आहे फक्त. 5 किलोमीटर अंतरावर काहीतरी मिनी नेकलेस पॉईंट आहे, तिकडं चाललोय. बघूया कसा असतो काय. मी पण पहिल्यांदाच चाललोय. आवडलं तर तुम्ही पण जा. चला चला लवकर, चला चला चला. आता आम्ही निघालोय मस्त पावसात, मस्त वातावरण आहे फुल. चला चला फिरायला. चला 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 चला. भिजलो सगळं, भिजलो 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 भिजलो. पाऊस भरपूर आहे. मायरा bye bye. आता आम्ही आलो आहे, आम्ही छत्री घेऊन पावसात भिजायला आलोय. वरनं रेनकोट पण घातलाय. आता हे सगळी इकडे ट्रेकिंगचा एरिया दिसतोय. हे नदी मस्त. ही गाडी आपली लावली इकडं. आता ट्रेकिंग करणार आहे आपण, वर चाललो वर. ही नदी इकडं, हे नेकलेस पॉईंट आहे, पण आता काय झालंय, फुल पाणी आल्यामुळं काहीच दिसत नाहीये. पण बघूया आता चालत चालत. आता आमचा फोटोशूट चालू आहे.
बोला नीट. नेकलेस पॉइंटचा हार झालेला.
नेकलेस पॉईंटचा आता काय झाले, हार बनलाय अख्खा. त्या साईडला फुल पाऊस दिसतोय.
आणि पाणी पण लई आहे.
हा काय, हा हे ट्रॅकिंग आहे, सगळे वरती जातात.
पाणी.
हे काय चालले तिकडून, पण आपण आपल्या संग चिल्ली पिल्ली म्हणून नको जायला.
हा हा हा, असं हस. हा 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 कर की. हा, नाही.
चला लवकर, चला चला. स्लीप ओसान लवकर.
नाही होत. आलो मी तर.
बघा हा होता नेकलेस पॉइंट, पण आता त्याचं वाटोळं झालंय सगळं पावसामुळं, पाण्यामुळं फुल पाणी झाले. भरपूर गाड्या येतात तिकडं वर जायला ट्रॅकिंगला.
मग त्या साईडला चल.
ट्रॅकिंगसाठी आहे तसं बघायला. हे काय एवढ्या वर वर जातात लोक. वरनं अजून व्ह्यू भारी दिसत असेल. ठीक आहे.
आलो तर ते पाय धुवायला आहे तर पाणी.
छोटी पोरं घेऊन उपयोग नाही आहे. येऊन आलं तरी एवढं वरच्या वर या, थोडं एन्जॉय करा आणि निघून जावा. काय ग, कसं वाटतंय प्लेस?
मस्त आहे.
चांगलं आहे ना?
हा.
दुर्वांश कसं आहे?
चांगलं.
हा बस.
चिखलमुळे हे झालं.
चिखलमुळं हे झालं. काय झालं हे?
खराब.
खराब झालं. ओके Okay okay.
चप्पल.
तुझी पण चप्पल खराब झाली.
इकडे होतं की पाणी धुला छोटस मोठस धरणा.
धरणा येताना बुटं घालून नका येऊ, नाही तर खराब व्हायचे. हे काय फॅमिली वगैरे भरपूर येतं ते. हिंजवडीपासून 5 मिनिटं पण लय झाले. पुढं आल्यानंतर बापूजी बुवा आहे, निशिगंधा लॉन्स, त्याच्याच पुढं आले की लगेच लेफ्ट लेफ्ट मारल्यानंतर समोरासमोर हे सगळं दिसतं. चला फोटो वगैरे काढून झाले, सगळं झालंय. आता इकडे नॅचरल फोटो काढायचे विषय चालू आहे. छोटं ट्रॅकिंगचं ट्रॅकिंग पण गर्दी नाही, काय नाही, सगळं एक नंबर. चला आत्ता आपण इकडं होतो आणि पार वर तिकडं गेलतो, ते ट्रॅकिंग केलं. आणि इकडं नदी आहे छोटीशी, पाऊस लई आहे, पाणी पण लई आहे, एक नंबर आहे. पण पाऊस म्हणलं की वडापाव, वडापाव पाहिजे ना, एक नंबर. गार गार वातावरण, त्याच्यात गरम गरम वडापाव, एक नंबर. आता आपण चाललोय रिहे डॅमला, तिकडे गेलो लय गरम वडापाव आहे. हा वा रिहे डॅमला चालू, तिकडे गेलो तुम्हाला आता बाकीचं दाखवतो. आता खाऊन घेतो, पेट पूजा फिर काम तुझा. आता आपण आलो आहे रिहे डॅमला.
हा, फुलाला लागलंय त्या खाली.
फुल डेंजर दिसतोय, एक नंबर आहे डॅम हा. खाली बघ दुर्वांश, चल आला का? आता मेन नजारा. टेडेंग टेडेंग. अरे वा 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 वा, एक नंबर. ए तुम्ही काय रे मध्येच येत आहे? असलं आहे.
त्या साईड चालतोय.
अरे हे डॅम्प रे, हे हिंजवडीपासनं ते पण 10-15 मिनिटाच्या अंतरावरच आहे. हा मागच्या वर्षी रीलमध्ये फेमस झालं, तर त्यानंतर लोक इकडे यायला लागले. पहिलं काहीच नव्हतं. आता टू व्हीलर पार्किंग 20 रुपये, फोर व्हीलर पार्किंग 50 रुपये. एक नंबर आहे पण पाणी. त्याला बघ दुर्वांशला,
आता का म्हणून झालं?
इकडून जबरदस्त दिसते नजारा. ते लोक बघ पार तिकडे आहेत पोरं.
अरे तिथून उतरायचं, तिथं जायचं खाली, तिथून पण तिथं सांगते काय पाणी नसतं का? खाली आहे का?
हा
खाली येऊ.
लय डेंजर पाणी आहे, एक नंबर. ही आमची फॅमिली. ए का भिजतोय? एक नंबर आहे पण डॅम बघून दिल खुश आहे. पाणीच पाणी प्रॉपर. हा आहे rihe dam फुल खवळलेला, एक नंबर. लोक तिकडून परत खाली जातात. कसं आहे, भीती वाटते एकदम, लय डेंजर आहे, फुल पाणी खवळलेलं, पण बघून दिल खुश होते. काटे येतं ते अंगावर, पण एक नंबर आहे. आणि गर्दी नसलेलं ठिकाणी, जास्त गर्दी नाही आहे, एकदम मस्त. इकडून डॅम आहे, अरे हे डॅम, इकडून पाणी खाली जाते आणि तिकडून वर येते, एक नंबर. तुम्ही हमखास या इकडे, हिंजवडीपासनं 5-10 किलोमीटरच आहे, पण एक नंबर आहे. मनात एकदम प्रसन्न शांत एकदम वातावरण. वर पण बघा क्लाउड वगैरे, डोंगर. ही आमची फॅमिली, ही आमची येडी.
हाय, खूप छान वाटतं, खूप मस्त.
कसं वाटतंय?
वन डे ट्रिप साठी छान प्लेस.
खुश ना?
खुश,
पावसातली एक ट्रिप झाली.
मस्त, एकदम मस्त ट्रिप, छोटी आणि मस्त.
हो ओके, चला.
छोटी नाही मोठी.
मोठी होय, चालते.
हा.
चला आता आमची गँग तिकडे थांबली का, तिकडून हात दाखवते. चला आता आम्ही इकडून निघतोय, आता चाललोय घरी. Bye bye. पाऊस पण चालू झाला, जोरात आला, जोरात आला पाऊस, फुल जोरात पाऊस.
वाले इकडं ना.
असं असं का एका जागेवर ना दुर्वा.
मायुनाथ, ओ my God, पाणीच पाणी.
हो, किती पाणी साईडला, लयच पाणी.
थांबली गाडी. तेव्हा बाबा पण त्याचे व्हिडिओ काढतोय.
लोक बघायला आहे. ये हे गाईज हिंजवडी, इकडं घे नाला भरून आले बाहेर. ये हे हिंजवडी, सब पाणी पाणी हो गया हिंजवडी में, सगळं पाणी पाणी आणि फुल गर्दी गर्दी. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आणि हा ब्लॉग मी इकडंच एंड करतो. Bye bye.